हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. तर चाललो आहे आता मी बाहेर आणि तुम्हाला दादू सकाळी सकाळी काय चालू आहे? दादू काय खातोय?
बिस्किट.
चहा बिस्किट खातोय. आणि हे नमुने आपल्या घरीच राहणार आहे. आणि ह्या बघा, कुठं शूज, कुठं काय, कुठं काय, हे बघा. आणि हे बघा सगळे कपडे तसेच तसे सकाळी सकाळी.
काल मला कपडे.
आणि सकाळची वाजली किती? 9. आणि काल शॉपिंग केली ती आम्ही, ती काय दाखवली नाही. हे बघा, हे हे घेतले काल. असं मस्त मऊ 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 आहे बघा. सेल चालू आहे आमच्या इथे राजपालमध्ये. आणि हे बघा इतकं सॉफ्ट आहे का बस. आणि हे कोणाला घेतलंय दादू? हां, आणि मुलांना कपडे घेतले, ते आल्यावर दाखवू आपण, है ना. आणि आपलं हे बघा, अजून देवपूजा करणार आहे दीदी आता.
नाही, मी करत.
हा दादू करेन बरं. दिदू हाय म्हण, से हाय.
हाय. मी मम्मी पप्पासाठी बाटल्या भरीते.
बॉटल भरते.
बॉटल भरीते.
Very good. आणि लाईट. आणि मी बघा झाली आहे वेअर, दाखवा.
हे असं दाखव, असं असं असं, तसं नाही.
हाय, कशी दिसते मी बघा. छान अशी साडी वगैरे घातली, एकदम साधी सिंपल घातलेली.
लय छान दिसते मम्मी.
हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, त्याला नाड्या लावायचे राहिलेले, थोडीशी हात शिलाई करायची राहिली, पण मला एकदा हातातून गेलं ना माझ्या, मला लई कंटाळा येतो. आणि बघा असं ब्लाऊज शिवलेलं, तयार झाली, फक्त पावडर लावली.
लय छान दिसते.
आता माझी मुलं
कर बरं. माझ्या खाते करते ना.
चला, ह्या बघ किचनवर पसारा आहे दीदीला, हे सगळं काम आहे.
बेड दाखव, सगळं मला आवरायचंय.
हां, ह्या बघा दीदी,
तुम्ही राडा केला तर मला आवरायचं ते.
हा जो पसारा आहे ना आता,
तो मम्मीने पप्पानी केलाय.
आणि कोण आवरणार आहे?
मला मला नाही.
हां दिदू, दिदू.
माझा मोबाईल.
आता हे तुमचे दादा हाय म्हणावं, से हाय.
हाय हाय हाय.
हां हां बोला.
माझा ऐक ना, माझा मोबाईल कुठे आहे?
हे असं आहे घरामध्ये.
आहे ना, सापडा.
म्हणा आता माझा शर्ट कुठं आहे?
शर्ट घे ना.
हां बघा, म्हणणारच होते मी. असंच असतं बरं का आमच्या घरामध्ये. तुमच्या दादांना एक गोष्ट सापडत नाही, आता लगेच कोणता घालू.
लईच तर नाही हे नाही वाटत.
<laughs> आता ह्या तुमच्या दादांचं काम होतं की नाही इस्त्री करायची? बिलकुल इस्त्री नाही त्याला, तोच घाला. हां, तिथंच येऊन ठेपणार होते. <laughs>
याच्यात चांगलं दिसत नाही.
हा छान दिसत, जीन्सवर छान दिसला असता अजून, पण जाऊ जाऊ दे. दोन्ही लाईट लाईट झाले.
चांगलंच नाही.
हां
जीन्सची पॅन्ट इस्त्री करेल, घाला ना कपाटातली.
हा हाय.
बघ बरं आहे का?
आहे ना. चलो चलो चलो.
चल, देवांच्या पाया पडलो आपण.
मम्मी.
उजेड नाही येत आहे.
आणि का? हा हा दिस.
माग चांगली वाटते साडी.
हा.
चला बाय मिलो. हाय म्हणा.
हॅलो.
काय खायला थांबलोय आपण?
नाश्ता करू ना तरी वडा, नाही तर कढी वडा.
सांगा ना त्यांना कढी वाढायला.
इथल्या जे ते खाऊ आता. तरी असं नाही तर कढी असं.
आम्ही लहानपणी यायचो फजितीला, लहान असताना इथं पाया पडायला, तिथं जत्रा भरायची. आणि लग्न वगैरे लागलं, येता येता देवीचं दर्शन घेतलं. जी जुनी गंगा देवी आहे ना कोपरगावला, तर तिथं दर्शन घेतलं. आणि तिथंच समोर आहे ना पुढं थोडंसं आलं की जनार्दन स्वामींचा आश्रम आहे, मंदिर इथं बघा. इथं जनार्दन स्वामींच्या मंदिरात आहे ना गगनगिरी महाराज आहेत, त्यांनी समाधी घेतलेली आहे बघा. इथं लिहिलेलं पण आहे नाव ते. आणि आतमध्ये व्हिडिओला अलाउड नाही, त्यामुळे मी आतमध्ये video वगैरे काही काढलेला नाही आहे. आणि बाहेर खूप असं छान नॅचरल असं निसर्गरम्य परिसर आहे बघा. खूप हिरवगार झाडं वगैरे ना. आता पाऊस इतका आहे ना की सगळीकडे रस्त्याला हिरवं दिसतंय. आणि इथं पण मी लहानपणी आम्ही खूप यायचो बघा. आणि दर्शन वगैरे झालं आणि मग निघालो आम्ही आईकडे जायला कोपरगावला. आणि हे कोपरगावच्या अलीकडे आहे. आणि हे बघा आम्ही मधल्या पुलावरून गेलतो. आणि मधल्या पुलावरून आहे ना ही जी गोदावरी नदी आहे ना, हिला कोपरगावला गंगा नदीच म्हणतो तिकडे सगळेजण. आणि मग इथं दर्शन वगैरे घेतलं. आणि नदीला पाणी पण आहे बघा खूप असं नाही का. यंदा पाऊसच इतका झाला ना तर पाणी म्हणजे आता तर जास्त झालेलं आहे, कारण हा video जरा 1-2 दिवस लेट अपलोड केलेला आहे मी तुम्हाला. आणि छान असं इथून कोपरगावचं तुम्हाला बाहेरून परिसर दिसतंय. आणि माहेराची एक वाईब म्हणतो ना आपण, ती वेगळीच असती आलं का. आणि आपण म्हणतो ना थोडंसं रस्त्याला लागलं का लगेच आपल्याला ते सगळ्या गोष्टी आठवायला सुरुवात होते. आणि इथं मी कॉलेजला येत होते, तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेलं आहे. आणि इथं आम्ही कॉलेजला येताना कधी भेळ वगैरे असं काही ना काही आम्ही मैत्रिणी वगैरे खायचो. आज असं मी तुमच्या दादांना सांगत सांगतच चालले होते रस्त्याने. इथून पुढे गेलं ना तर माझी शाळा वगैरे लागते बघा. आणि मी तुमच्या दादांना पण सांगत होते की इथं हे आहे मंदिर, इथं आम्ही यायचो फिरायला, इकडं ते आहे. आणि इथं पुढे गेलं ना एक पिक्चरची टाकी आहे, जिथं माझा भाऊ आहे ना मला पिक्चर बघायला वगैरे एखाद्या वेळेस घेऊन यायचा. आणि पहिलं मी ना कायम पिक्चर टाकीला जायची पिक्चर बघायला. आणि आता लग्न झाल्यापासून एवढ्या वर्षात एकदा पण मी पिक्चर बघायला गेलेली नाही आहे. परिस्थितीच म्हणावं आपली अशी की ज्यामुळे आपल्याला जाणं झालं नाही किंवा तुमच्या दादांनी ते आणि तुमचे दादासुद्धा लग्नाच्या आधी ना प्रत्येक पिक्चर पहिला शो बघायचे, ते काय म्हणतात मला माहीत नाही, पण मला बघणं झालं नाही. आणि तुमच्या दादाला जसं आमचं लग्न झालं तसं बघणं झालं नाही. आणि ह्या रस्त्याने मध्ये गेलं तिथं माझी मस्त अशी छान शाळा आहे. एखाद्या वेळेस पुढच्या वेळेस गेले तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. कन्या शाळा शिकलेली मी आणि सगळ्या कन्याचं म्हणजे सगळ्या मुलीच असतात तिथं. सहावीपासून नाही आठवीपासून कन्या शाळा होती 12वीपर्यंत आणि सातवीपर्यंत आपली जिल्हा परिषद. आणि हे बघा इथं हा जो मेन मधला जो एरिया आहे ना कोपरगावमधला तो आहे. आणि एवढ्या लांब आम्ही स्टँडपासून आतमध्ये पायी पायी जायचो मुली सगळ्या, आणि एकदम स्पीडमध्ये. आणि बसने जायचं, बसने यायचं, पळत पळत जायचं, नुसतं धावपळ होती. पण खरंच खूप छान वाटायचं. शाळेतून सुटलं का बस पकडायची घाई, बसवरती सीट मिळायची पण घाई मुलींची राहायची. आणि बसवाले कसं राहायचे, शाळेच्या मुलीला लवकर जास्त घेत नसत, म्हणजे ते एक वेगळंच राहायचं नाही का. आणि कसं होतं, पॅसेंजरला मुली जागा देत नाही आणि त्याच बसून राहायचे. त्याच्यामुळं बसवाले काय करायचे, आधी पॅसेंजर बसून घ्यायचे आणि मग नंतर मुलींना जागा द्यायचे. तर अशा काही गोष्टी होत्या त्या तेव्हा. लहानपण कसं असं वेगळंच असतं. आणि तिथून मुलांना खायला वगैरे घेतलं आणि मग आईकडे गेलो, आईला भेटलं. पण तिथं गेलं मला video बनवायला काही जमलंच नाही, खरं सांगते, कारण माझी अचानकच तब्येत बिघडली. आणि ह्या थोड्याशा क्लिपा होत्या ह्या मग मी तुम्हाला शेअर केल्या. आणि मग म्हटलं आता जाऊ दे ह्यावेळेस, कारण आईचं घर वगैरे सगळं तुम्हाला तर मी अगोदर दाखवलेलं आहे. मनसोक्त सगळ्यांना भेटले वगैरे आणि थोडासाच आराम केला, कारण तुम्हाला सांगते आम्हाला जाता जाताच जवळजवळ लग्न वगैरे केलं, जेवण वगैरे झालं, घरी जायला 2 वाजले, 3 वाजले आणि 4ला तर आम्हाला निघायचं होतं. एक तासामध्ये काय करणार ना मग. आणि त्याच्यामुळे मी video घेतला आणि डोकं ते जाम झालं होतं. मग थोडंसं झोपले पडले आणि लगेच निघलो आम्ही घरी इकडं रिटर्न यायला. आणि ड्रेस चेंज केला, साडी घातली होती. मग नंतर म्हटलं आता ड्रेस घालूया घरी रिटर्न येताना. आणि इतकं गरम व्हायला लागलं. नंतर तुमच्या दादानं म्हटलं थंड काहीतरी पाजा. मग मस्त छान असा ऊसाचा रस घेतला आणि बर्फ वगैरे टाकून तर मग जरा थोडंसं बरं वाटलं. आणि बाहेरचं जास्त खाण्यात आलं त्यामुळं तब्येत पण बिघडली, पोटं बिघडलं आणि सगळेच म्हणजे गोष्टी बिघडल्या. तर घरी आलो मग नंतर घरी आल्यावर पण जास्त काही video घेतला नाही, डायरेक्ट लगेच मुलांना म्हटलं, ते पण सकाळचे भुकेले झालेले होते, काय करावं काय करावं म्हटलं चला मस्त छान अशी बिर्याणी करूया. तर चिकन होतं, मग कुकरमध्ये ना तेल टाकलं, लसूण आल्याची पेस्ट टाकली आणि त्यामध्ये चांगलं चिकन होतं, चांगलं धुवून घेतलं आणि चांगलं त्याचं हळद आणि मीठ टाकून परतून घेतलं आणि उकडून घेतलं 2 शिट्ट्या देऊन. आणि तोपर्यंत ना आपले बासमती तांदूळ होते का, पाण्याने चांगले स्वच्छ धुवून भिजत घालून दिले, कारण बासमती तांदूळ थोडेसे भिजवले ना त्याची छान अशी मस्त बिर्याणी तयार होते बघा. आणि ह्या पद्धतीने बिर्याणी जर केली ना खरंच खायला अप्रतिम लागते, झटपट होते, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त कुटाणे करायची पण अजिबात गरज पडत नाही. नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशा पद्धतीची बिर्याणी. आणि हे बघा चांगलं चिकन परतून घेतलेलं आहे यामध्ये आणि थोडंसं झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफळून घ्यायचं आणि मग नंतर पाणी टाकायचं. वाफळल्यानंतर काय होतं, जरा ते पिवळं जरा असं आहे ना खायला चांगला लागतो. आणि आता वाफळून घेतलं आणि यामध्ये गार पाणी टाकलं आहे, तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता, तसं काही नाही. आणि 2 शिट्ट्या घेतल्या आणि 2 शिट्ट्या घेतल्याच्या नंतर मुलांना ते पिवळं मी खायला दिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मग चिकन शिजेपर्यंत तवाच लगेच मी कांदे टोमॅटो सगळी लगेच तयारी करून घेतली. आणि मग चिकन वगैरे शिजून झालं, खाऊन झालं. आणि मग आता कुकर घेतलं, कुकरमध्ये जास्त तेल टाकलं, हे टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि आपलं जे खडा मसाला असतो ना त्यात एक मिरची वगैरे सगळं असतं बघा, 10 रुपयाचं पॅकेट असतं ते टाकलं. आणि त्यामध्ये ना तेजपत्ता इतका जादा होता का बस, तुमचे दादा मला म्हणले बिर्याणी भात कमी आणि तेजपत्ता जास्त आहे. म्हटलं तर जाऊ द्या, आता जेवढं दिलं होतं तेवढं मी टाकलं होतं म्हणलं त्याच्यामुळं. आणि छान लागतं मग चांगलं परतला हा मसाला, त्यामध्ये कांदा टाकला आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ आणि काय होतं कांदा लवकर परतला जातो. आणि मग कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट पण टाकली आणि तीसुद्धा चांगली परतून घेतली. आणि ह्या अशी बिर्याणी ना नक्की करून बघा बरं का, एकदम झटपट होते आणि खायला पण छान लागते आणि मुलांना पण आवडते. आणि लसूण आल्याची पेस्ट टाकल्याच्या नंतर ती परतली आणि त्यामध्ये मग टोमॅटो होता तो पण टाकला एक. आणि ते सगळं मसाला आहे ना हा सगळा एकदम चांगला व्यवस्थित परतून घेतला आहे त्यामध्ये. हे कांदे टोमॅटो सगळे परतले ना त्यामध्ये हा बिर्याणी मसाला भेटतो बघा. हे पुड्या आणल्या होत्या तुमच्या दादांनी आणि 2 पुड्या आणल्या होत्या आणि त्यातली मी एकच पुडी टाकली 10 वाली आणि हळद टाकली, घरचं लाल तिखट टाकलं, घरचा काळा मसाला होता जो मला आईने दिलेला होता तो टाकला. आणि आम्हाला थोडंसं झणझणीत आवडतं त्यामुळे थोडंसं थोडंसं जादा टाकलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या त्या तुमच्या आवडीनुसार मसाले टाका. बिर्याणी मसाला टाकला नुसता तरी होऊन जातं. आणि मग मी एवढं सगळं टाकलं, चांगलं परतून घेतलं आणि भिजवलेला जो चांगला स्वच्छ असं धुवून भिजवलेला तांदूळ होता, 5-10 मिनटं भिजून ठेवलेला होता, बासमती तांदूळ होता बघा बिर्याणीचा, तर तो त्यामध्ये टाकला, चांगला परतून घेतला. आणि आपलं जे चिकन आणि रस्सा होता पाणी त्यातलं ते टाकलं आणि त्याच्यानुसार अजून म्हणलं थोडंसं पाणी गरज पडेल तर माझ्या अंदाजे पाणी टाकलं आणि मीठ वगैरे टाकलं आणि झाकण लावून मस्त छान अशी शिट्टी घेतली आणि छान अशी बघा बिर्याणी तयार झाली आहे. आणि मी म्हणजे मुलांनी लगेच वाढून घेतली होती, नंतर video काढायचं लक्षात आलं. तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.